आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
उमेदवार आणून त्याचा प्रचार घ्यावा लागणार.
लोकशाही आहे, त्यामुळे कोणी ना कोणी उमेदवार हा स्वाभाविक आहे. म्हणजे 2019 मध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या वल्गना ऐकायला मिळाल्या होत्या, बराक ओबामा आले तरी काही हरकत नाही किंवा अजितदादांनी समोर उभं राहावं, मला वाटतं हा एक विलक्षण योगायोग आहे की ज्यांना आव्हान दिलं होतं त्यांच्याच पक्षामध्ये आता माजी खासदार जात आहेत. पण या त्यांच्या चौथ्या पक्ष बदलाच्या माझ्याकडून त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. लोकशाही आहे, त्यामुळे प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे.
मोहितेंना प्रचार करावा लागणार आहे.
मला वाटतं की दिलीपअण्णा मोहिते पाटील हे एक अत्यंत लढवय्ये नेते आहेत आणि नेत्यांपेक्षा ते कार्यकर्त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणारे नेते आहेत. त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांच्या भावना काय आहेत हे येणाऱ्या भविष्यकाळात समजून येईलच.
राष्ट्रवादी जे चिन्ह देण्यात आले तर त्या चिन्हासाठी कंडिशन आणि अटी ठेवलेल्या अजित पवार गटासाठी, त्यावर तर तुमची रिॲक्शन काय असेल?
असा एक जगाचा नियम आहे की चोरलेली गोष्ट कधी अभिमानाने मिरवता येत नाही.
दादा, आज तुम्ही गावभेट दौरा घेतला.
पवार साहेब काही धक्कातंत्र अवलंबतात, ज्योती मेटे, शाहू महाराज यांच्या रूपाने आज हे सगळे होते, कसं पाहताय तुम्ही त्याकडे?
मी त्या दिवशी निलेश लंकेंचा जो प्रवेश झाला तेव्हाही सांगितलं होतं की ये तो सिर्फ ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. आणि आत्ताही आजचे जे काही तुम्हाला बातम्या आल्या असतील यातही अजूनही मी हे सांगतोय, ये तो सिर्फ सुरुवात आहे.
दादा, गावभेट दौरा तुम्ही घेताय, आता उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
नाही, गावभेट दौऱ्याला हा उत्स्फूर्त प्रतिसाद हा नक्कीच आहे की ही सगळी मंडळी सर्वसामान्यांचा आवाज म्हणून गेल्या 5 वर्षामध्ये संसदेमध्ये सातत्यानं सर्वसामान्यांचा आवाज उठवत असताना गावभेट दौऱ्यामध्ये प्रत्येक नागरिकाचं, प्रत्येक मायबाप जनतेतल्या प्रत्येक घटकाचं म्हणणं हेच आहे की आमचा आवाज संसदेत घुमतो, आमचा आवाज संसदेत आमचे प्रश्न मांडतो आणि त्यामुळे हा उत्स्फूर्त प्रतिसाद प्रत्येक गावात बघायला मिळतो.
निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.